I P L दोन हजार पंचवीस स्पर्धेच्या पहिल्या फेरीतील तीस सामने संपले आहेत. या तीस सामन्यांच्या शेवटी दिल्ली आणि पंजाब वगळता सर्व संघांनी सहा सामने खेळले आहेत. फक्त चेन्नई सुपर किंग्स आणि लखनौ सुपर जायंट्सने सात सामने खेळले आहेत. अजूनही दहा संघांना प्लेऑफची समान संधी आहे. चला जाणून घेऊयात प्रत्येक संघाचं गणित कसं असणार. तसेच हे गणित सोळा गुण घेऊन प्लेऑफला पात्र होण्यासाठी असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर आज आपण पहिल्या पाच संघाबद्दल पाहणार आहोत. गुजरात टायटन्सने शुभमन गिलच्या नेतृत्वात सहापैकी चार सामन्यांमध्ये विजय मिळवला आहे. यासह पॉइंट टेबलमध्ये अव्वल स्थान मिळवलं आहे. गुजरात टायटन्स संघाचे फक्त आठ सामने शिल्लक आहेत. जर त्यांनी आठपैकी चार सामने जिंकले तर सोळा गुणांसह प्लेऑफमध्ये स्थान मिळवतील. त्यानंतर अक्षर पटेलच्या नेतृत्वाखालील दिल्ली कॅपिटल्स संघाने पाच सामने खेळले आहेत आणि त्यापैकी चार सामने जिंकले आहेत. जर दिल्ली कॅपिटल्सने त्यांच्या पुढील नऊ पैकी चार सामने जिंकले तर सोळा गुणांसह प्लेऑफसाठी जवळजवळ पात्र ठरू शकतात. त्यानंतर रजत पाटीदारच्या नेतृत्वाखालील आरसीबी संघाने सहापैकी चार सामने जिंकले आहेत. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूला अजून आठ सामने खेळायचे आहेत आणि जर त्यांनी चार सामने जिंकले तर प्लेऑफमध्ये प्रवेश करतील. पुढचा संघ एल एस जी आहे. ऋषभ पंतच्या नेतृत्वाखालील लखनौ सुपर जायंट्स संघाने खेळलेल्या सात पैकी चार सामन्यांमध्ये विजय मिळवला आहे. जर उर्वरित सात पैकी चार सामने जिंकले तर सोळा गुणांसह प्लेऑफमध्ये प्रवेश करू शकतात. यासह पाचवा संघ केकेआर आहे. अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वाखालील केकेआरने आतापर्यंत खेळलेल्या सहा पैकी तीन सामन्यांमध्ये विजय मिळवला आहे. जर उर्वरित आठ पैकी पाच सामने जिंकले तर सोळा गुण मिळू शकतात. तसेच टॉप चार मध्ये स्थान पक्क करू शकतात. मित्रांनो, तुमच्या मते यापैकी कोणता संघ प्ले ऑफमध्ये सहज पोहोचेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.